भूमिपुत्र आदरणीय आनंद भंडारी साहेबांच्या सत्काराचं आयोजन केलेलं आहे, त्यामुळं तुमची मनोगत ऐकायलाच आलो होतो. मार्गदर्शन नाही करणार, पण सरांविषयीच्या एक दोन आठवणी आवर्जून सांगेल. भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये जाणं हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या तरुणाचं एक स्वप्न असतं. प्रत्येकजण त्यासाठीच प्रयत्न करत असतो. वीस वर्षाची, बावीस वर्षांची तब्बल अशी मोठी प्रशासकीय कारकीर्द राज्य शासनाच्या सेवेमध्ये गेल्यानंतर त्या पदावरती देखील निवडच झाली एक प्रकारची, कारण त्या ठिकाणी काही असं सेवेचा कालावधी विचारात घेऊन त्यांना ते भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये नामनिर्देशन मिळालेलं नाही, तर त्यासाठी एक परीक्षाच द्यावी लागलेली आहे. आणि भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये जाण्याचे जे मार्ग आहेत त्या दोन्ही परीक्षा एवढ्या अवघड असतात की त्या दोन्ही परीक्षांची इतर कुठल्याही परीक्षेसोबत तुलना होऊ शकत नाही. सरांचं पदवीपर्यंत शिक्षण कृषी शाखेचं आहे, पदवीधर. मी देखील कृषी शाखेचा पदवीधर आहे. मला एक प्रसंग आठवतो, मी दोन हजार दोनला धुळ्याला होतो सर लास्ट इयरला, आणि माझे बंधू एम एस सीला राहुरीला होते, सर पण एन्टॉमॉलॉजीला होते राहुरीला. सरांचं सिलेक्शन झालं होतं आणि तरी ते पुढचा अभ्यास करत होते सर. बी शहात्तर रूम होती त्या हॉस्टेलला, आणि मी धुळ्यावरून घरी गेलो आणि घरून येताना ती एक पद्धत होती हॉस्टेलला जाताना डबा घेऊन जायचा, फडक्यात ज्वारीची भाकरी, त्याच्यावर काहीतरी सुकी भाजी बांधलेली. ते बी शहात्तर रूममध्ये गेल्यानंतर माझ्या भावाची ती रूम होती, सर तिथं बी हॉस्टेललाच होते. मग सर आले, त्या दोघांची चर्चा चालली, ते जेवण करता करता मग माझ्या भावाने ओळख करून दिली, म्हटले हे आनंद भंडारी आहेत आणि यांची अशी अशी निवड झाली. त्यावेळेस त्यांची पी एस आय म्हणून निवड झाली होती, सरांची डेप्युटी सी ओ म्हणून निवड झालेली होती. त्यांनी ओळख करून दिली, ते जेवले आणि मी एकटक त्यांच्याकडे बघत होतो जेवताना की त्यांचा इतका शांत स्वभाव होता, इतकं डाऊन टू अर्थ सिलेक्शन झालेला विद्यार्थी. कारण त्याही वेळेस त्या सिलेक्शनचं फार कौतुक होतं. पोलीसमध्ये शिक्षक झालेल्या लोकांच्या गावात मिरवणुका झालेल्या मी बघितल्या होत्या, आणि एकदम डेप्युटी सी ओ झालेला माणूस असा आपल्या रूममध्ये बसून जेवत आहे आपल्या भावासोबत, ही गोष्ट मला फार त्या गोष्टीचं अप्रूप वाटलं होतं. आणि ती पहिली छबी त्यांची माझ्या मनामध्ये. पुढं सुदैवाने मी तिथंच एम एस सीला नंबर लागला, तिथंच मी अभ्यास केला, माई मी पुन्हा त्याच सेवेमध्ये आलो बी डी ओ म्हणून. आणि मग बी डी ओंच्या ज्यावेळेस चर्चा व्हायच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या, त्यावेळेस मग कुणाच्या तरी कामाचं हे करायचं की अरे हे असं असं काम आहे, यांना विचारलं पाहिजे, की प्रत्येक वेळी हेच नाव ओघाने आनंद भंडारी सरांचं यायचं की कोणतीही गोष्ट झाली तरी इथंच आपल्याला त्या गोष्टीचं उत्तर मिळेल. नुसती सेवा करणं, आमच्या प्रशासनामध्ये कोंबडा मारायची एक पद्धत असते, म्हणजे फाईल शेवटी बी डी ओकडे आली की त्यांनी फक्त त्या नावावरती काट मारायची आणि तिथे एक छोटी सही करायची, त्याला कोंबडा मारणे म्हणतात. ती अलीकडे प्रशासनामध्ये असं कोंबडे मारायचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की वरच्यांनी काय लिहिलंय हे कुणालाच वाचायला वेळ नसतो, आणि वाचन करून अभ्यास करून आपली कर्तव्य पार पाडणारे फार कमी अधिकारी महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात वरचा नंबर जर माझ्या माहितीप्रमाणे कोणाचा असेल तर तो आनंद सरांचा आहे. आज मी ज्या ठिकाणी गटविकास अधिकारी म्हणून ज्या खुर्चीत बसतो, काही योगायोग असतो काही गोष्टींचा. चार सहा महिन्यापूर्वी यशदाला मी एका ट्रेनिंगला गेलो तीन दिवसांच्या, सर त्या ठिकाणी लेक्चरला आले आणि सर त्यांचं एक्सपिरियन्स शेअरिंग करत होते की मी जुन्नरला बीडीओ असताना असं करत होतो, तसं करत होतो. त्यांनी एक दोन उदाहरणं सांगितली, कोपऱ्याला गेलो, मांडव्याला गेलो, तिथला ग्रामसेवक हे ते असं सगळं चित्र मांडत असताना बसले बसले मी ते वहीत नोट्स लिहित होतो. माझ्याकडे त्याची पी डी एफ आहे दोन पानांची, तुम्ही जे मुद्दे सांगितले त्याचे. आणि ती रात्री रूमवर गेल्यावर वाचताना असं लक्षात आलं की सरांनी खूप चांगल्या ठिकाणी सर्व्हिस केली. आपण मराठवाड्यातून आलो, विदर्भातून आलो, तुलनेने पश्चिम महाराष्ट्राशी आपली नाळ जुळलेली असली तरी कधी आपल्याला असं काम करायला संधी मिळाली नाही, अशी खंत त्या दिवशी ते प्रेझेंटेशन वाचताना मनामध्ये येऊन गेली. आणि तीन वर्षानंतर अशा काही गोष्टी, तीन महिन्यानंतर अशा काही गोष्टी जुळत आल्या. इलेक्शन पहिल्यांदाच बीडीओच्या जिल्ह्याच्या बाहेर बदल्या स्वतःच्या, हे सगळं घडत आलं. आणि नेमकं ज्यावेळेस जुन्नरलाच आपलं पोस्टिंग होतं असं लक्षात आलं त्यावेळेस ते मला तुमचं ते लेक्चर आणि ते प्रेझेंटेशन आठवलं मला. म्हणजे किसी चीज को अगर शिद्दत से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में जुट जाती है. तसं मनातून एक स्वप्न बघितलं तुमचं ते लेक्चर ऐकल्यानंतर त्या खुर्चीत बसण्याचं, आणि ते सगळे योग जुळून आले. खरं सांगतो, ज्यावेळेस सी टी सीवर सही करत होतो त्यावेळेस तुमचं ते लेक्चर आणि तुम्ही आठवत होते की तुम्ही इथं असताना जे काम केलं तसं काम एक चांगला मापदंड ह्या तालुक्यामध्ये काम करताना आपल्याला देखील निर्माण करायचं, ही एक उर्मी, ही एक अपेक्षा सदैव मी त्या खुर्चीत बसल्यानंतर व्यक्त करत असतो. माणसं जसजशी उच्च पदावर जातात तस तसं खालचे त्यांचे संबंध, नातेवाईक, मित्र हे सगळं तुटत जातं. हे मी फार जवळून बघितलंय, कारण मी विद्यापीठामध्ये पाच सहा वर्ष सर्व्हिस केली, मी सी आर पी एफमध्ये ट्रेनिंग घेऊन बाहेर पडलो, कृषी सहाय्यक म्हणून काही दिवस काम केलं, त्यानंतर जी आर ए म्हणून आता विद्यापीठात काम केलं ना, तर इकडे पाच सहा विभागात आहे, त्या विभागातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं ज्यावेळेस मी डोळ्यासमोर येतं, माणूस एक स्टेप वरती गेला की खाली किमान दहा तरी नाती तुटत जातात त्याची. पण मी पहिल्यांदा असं बघत आहे, जॉईन झाल्यानंतर सरांचा फोन यायचा, त्यांचा एक मित्र आहे बालपणीचा, मध्यंतरी त्याचं दुर्दैवी निधन झालं आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये गेल्यानंतर घरकुलाचं काम सुरू आहे, त्या कुटुंबाला चार मुली आहेत, ते घराचं काम कसं पूर्ण होणार ह्या दृष्टिकोनातून त्यांनी मला फोन केला आणि मी अक्षरशः अवाक झालो की ठीक आहे, असतं नातं, भूमीशी नातं वगैरे असतं, पण इतक्या बारीक सारीक नोंदी, टंचाईच्या कालावधीमध्ये गावाला पाणी कमी पडतंय, नवीन जलजीवनची विहीर झाली ती जाऊन बघ, तिथून एक टी पी डब्ल्यू एसचा प्लांट आपल्याला करायचा आहे, त्यासाठी डेप्युटी इंजिनियरला सोबत घेऊन जा. हे सगळं फार अपवादात्मक परिस्थितीत घडतं, कारण नंतरच्या कालावधीमध्ये गाव हा फक्त आईवडिलांपुरताच आणि काही फार जीवाभावाचा असेल एखादा भाऊ तर त्याच्यापुरताच शिल्लक राहतं. ही अधिकाऱ्यांची म्हणजे दुर्दैव आहे, अधिकाऱ्यांचं, बहुतांश अधिकाऱ्यांचं हे दुर्दैव आहे. परंतु आनंद सरांच्या बाबतीमध्ये हे सगळं बघितल्यानंतर एक आदर्श अधिकारी कसा असावा याचं एक मनोमन एक माझ्यासाठी ते आयडॉल आहेत. आणि कृषी पदवी ही एक साधर्म्य असलं तरी त्या व्यतिरिक्त एकाच केडरमध्ये इतक्या दिवसांपासून सर्व्हिस करताना त्यांना काम करताना बघणं हे खूप आनंददायी आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये त्यांच्यासोबत अधिक चांगल्या पद्धतीने आता काम करण्याची संधी आम्हाला ह्या पदाच्या निमित्ताने मिळणार आहे. जाताना मी एवढंच सांगेल, तुमचा गावकऱ्यांचा कार्यक्रम आहे, मला तुमचं त्यांच्याविषयीचं मत खरं तर जाणून घ्यायचं होतं.
गुलाब पुष्प देऊन सरांचं स्वागत केलं. सगळ्यांना वरचा गुलाब दिसतो, पण आतल्या त्या कापडामध्ये गुंडाळलेले त्याचे काटे दिसत नाहीत. बहुतेक लोकांच्या वाट्याचा हा काट्याचा प्रवास बाकीच्यांना कोणालाच माहीत नसतो. तो एकतर त्या व्यक्तीला माहीत असतो, त्या व्यक्तीच्या आईवडिलांना माहीत असतो आणि फार जीवाभावाची एखादी चांगली बायको भेटली डॉक्टर मॅडम सारखी तर त्या मॅडमला माहीत असतं की त्यांनी काय चढ उतार त्यांच्या संपूर्ण सेवेमध्ये बघितलेले आहे. चंद काटे ही चुन सका मैं चमन से. तर आयुष्य एक उद्यान आहे, समजा असं बाग आहे आणि त्यातून आपण जात असतो. सगळ्यांच्याच वाट्याला फुलं येतील असं काही नाही, काहींच्या वाट्याला काटेही येतात बऱ्याचदा. चंद काटे ही चुन सका मैं काटों से, लेकिन बडी बात है जो तुम रंगे गुल निखार सको. पण तुमच्यामुळं कोणाच्या आयुष्यामध्ये सर फुलांची बहार येणार असेल तर ती खरंच खूप मोठी गोष्ट आहे. अमल तुम्हारा ये तौफीक दे सके तुमको की जिंदगी का हर एक कर्ज तुम उतार सको. परमेश्वराने तुम्हाला इतकी ताकद द्यावी की ज्या समाजामध्ये ज्या आईवडिलांच्या पोटी जन्म घेतला तुम्ही, तो समाज, ते आईवडील, ती भूमी तुमची, ह्या सगळ्यांच्या ऋणातून उतराई होण्याची ताकद परमेश्वराच्या पांडुरंगाने तुमच्या ठाई निर्माण करावी अशी सदिच्छा निर्माण करतो. पंचायत समिती जुन्नरच्या वतीने आपल्या आपल्याला पुढील कारकिर्दीसाठी मी मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. धन्यवाद.